या उलिया बेगमेला आणि तिच्या महत्त्वाकांक्षेला छत्रपती शिवाजी महाराज हे संकट वाटायला लागलं. शहाजीराजांनी सुरुवातीलाच लिहिलं की शिवाजी राजा हा माझा मुलगा आहे, परंतु तो माझा ऐकत नाही, माझा मुलगा माझ्या ऐकण्यात राहिलेला नाही. शिवाजीराजांविरुद्ध अफजल खानाला अपॉइंट करत असताना शिवाजीराजांचा संपूर्ण पराभव करणं, जिवंत अथवा मृतावस्थेत शिवाजीराजांना विजापूरच्या दरबारात आणणं एवढं एकच काम अफजल खानाला दिलेलं होतं. 1656मध्ये शिवाजीराजांनी जावळी जिंकली. प्रतापराव मोरे हा जावळीच्या मोऱ्यांचा वारस आदिलशाहकडे गेला. त्यांना आदिलशाहकडे तक्रार केली की जावळीचा मी प्रमुख होतो, जावळी हे आदिलशाहच्या आधिपत्याखालती होतं, ते शिवाजीराजांनी जिंकलं. शिवाजीराजांनी जावळी जिंकली याचा अर्थ शिवाजीराजांचं वाईवर लक्ष आहे हे आदिलशाहच्या लक्षात आलं. शिवाजीराजे स्वस्थ बसणार नाहीत हेही आदिलशाहला जाणवलं. शिवाजीराजा हा कोकण किनारपट्टी आपल्या ताब्यात घेईल अशी लक्षणं जे ते आदिलशाहला दिसायला लागली. आदिलशाह हा त्यावेळी सत्तेवर होता. त्याची आई ही अतिशय महत्त्वाकांक्षी स्त्री होती. तिचं नाव उलिया बेगम. मराठी कागदपत्रामध्ये तिचा उल्लेख बडी बेगम असा केला जातो. या उलिया बेगमेला आणि तिच्या महत्त्वाकांक्षेला छत्रपती शिवाजी महाराज हे संकट वाटायला लागलं. शिवाजीराजांना आज जर आपण थांबवलं नाही तर शिवाजीराजे लवकरच विजापूरच्या जवळपास येऊ शकतील अशी भीती आदिलशहाला वाटावं इतक्या वेगानं शिवाजीराजे स्वतःचं स्वराज्य वाढवीत होते. कल्याण भिवंडीपर्यंत पोचलेले शिवाजीराजे कोकण किनारपट्टी अख्खी ताब्यात घेतील की काय अशीही भीती आदिलशहाला वाटायला लागली. ती कोकणाचा सगळा परिसर तो हा आदिलशहाच्या ताब्यात होता. अशा वेळी शिवाजीराजांवर आक्रमण करणं, शिवाजीराजांचं संकट संपवणं आणि शिवाजीराजांपासून स्वतःच्या राज्याचं रक्षण करणं हे आदिलशहासाठी गरजेचं होतं. शिवाजीराजांचा जर शेवट केला नाही, शिवाजीराजांचा संपूर्ण पराभव केला नाही तर आपल्या राज्याला स्वस्थता लाभणार नाही आणि आपल्या राज्याचे असे लचके तोडत शिवाजीराजा हे स्वतःचं राज्य वाढवतो आहे हे आदिलशहाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. आदिलशहानं पहिली गोष्ट केली, अली आदिलशहानं आणि उलिया बेगमेनं शहाजीराजांना पत्र लिहिलं की तुमचा मुलगा आहे, त्याचा बंदोबस्त करा, त्याला आवरा, तो आदिलशहाच्या विरुद्ध लढतो आहे, तो आमच्या राज्याच्या सीमा मर्यादित करतो आहे, तो आमच्यावर आक्रमण करतो आहे, ही गोष्ट तुम्हाला शोभणारी नाही, तुम्ही त्या मुलाचा बंदोबस्त केला पाहिजे. शहाजीराजांनी दरबारी भाषेत उत्तर दिलं. शहाजीराजांचं उत्तर मोठं मार्मिक आहे. शहाजीराजांनी सुरुवातीलाच लिहिलं की शिवाजी राजा हा माझा मुलगा आहे, परंतु तो माझा ऐकत नाही, माझा मुलगा माझ्या ऐकण्यात राहिलेला नाही, तेव्हा तुम्हाला काय त्याचा बंदोबस्त करायचा आहे तो करा. तुम्हाला त्याचा बंदोबस्त करण्यासाठी कोणीही सरदार पाठवा, माझी त्याला ना नाही, माझा नकार नाही. तुम्हाला जर असं वाटलं की तुमच्या दरबारात माझ्या मुलाचा बंदोबस्त करण्यासाठी तेवढ्या ताकदीचा सामर्थ्यशाली कुठला सेनापती सरदार नाही, तर शिवाजी राजा या माझ्या मुलाविरुद्ध माझी नेमणूक करा, सैन्य द्या मला, शस्त्र द्या, मी माझ्या मुलाच्या विरुद्ध लढायला जायला तयार आहे. असं उत्तर आल्यानंतर आदिलशाहकडं पर्याय राहिला नाही.
एक पर्याय होता की शहाजी राजांना शिवाजीराजांच्या विरुद्ध पाठवायचं. आदिलशहाला भीती वाटली की शहाजी राजा हा एकटा जाणार नाही, त्याच्याबरोबर सैन्य द्यायला लागेल, त्याच्याबरोबर सरदार द्यायला लागेल, साधनसामग्री द्यायला लागेल. हे सगळं घेऊन गेलेला शहाजी राजा हाही आपल्या मुलाला मिळाला आणि बापलेक एकत्र होऊन आणखी त्यांनी आपल्यावर प्रतिआक्रमण केलं तर काय करायचं, हा विचार अली आदिलशहानं आणि उलिया बेगमीनं केला. किमान शहाजी राजा कर्नाटकामध्ये शांत राहील, स्तब्ध राहील, एवढी गोष्ट झाली तरी खूप झाली, हे आदिलशहानं जमवलं, याच्यावरच समाधान मानलं आणि शिवाजीराजांविरुद्ध आपली मोहीम आखण्याचं आदिलशहानं निश्चित केलं. ही मोहीम आखत असताना आदिलशहाला छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण पराभव करायचा होता. आदिलशाही राज्याला असलेलं संकट म्हणजे शिवाजीराजा होता आणि हे संकट संपवण्यासाठी जेही करावं लागेल ते करण्याची तयारी जी आहे ती उलिया बेगमीनं आणि अली आदिलशहानं केलेली होती. असा प्रसंग घडल्यानंतर आणि असा प्रकार घडल्यानंतर अली आदिलशहानं त्याचा दरबार भरवला. त्या दरबारामध्ये ते सगळं नाट्यात्मक वर्णन जाऊ देत की दरबारात शिवाजीराजांविरुद्ध लढाईला जायला कोणी तयार होईना, सगळा दरबार महाराजांना घाबरत होता वगैरे वगैरे, ती वर्णनं आपण बाजूला ठेवूया. पण अफजल खान नावाच्या सरदारानं हे आव्हान स्वीकारलं, ही गोष्ट खरी गोष्ट. अफजल खानानं शिवाजीराजांच्या विरुद्ध लढाईला यायचं कबूल केलं, तयारी केली आणि अफजल खानाची आदिलशहानं शिवाजी महाराजांविरुद्ध लढण्यासाठी नेमणूक केली. अफजल खान हा शिवाजीराजांविरुद्ध चालून येणार हे नक्की झालं. अफजल खान हा विजापूरच्या दरबारातला मातब्बर सरदार होता. अफजल खानाची आई जी आहे ती रणदुल्ला खानाच्या भटारखान्यामध्ये भांडी घासायला काम करत होती, म्हणून त्याला अब्दुल्ला भटारी म्हणून अनेक सरदार चिडवत असत. बरोबरचे सरदार अफजल खानाबद्दल काय म्हणत असत हे बाजूला ठेवू, परंतु विजापूरच्या दरबारातल्या एका मोठ्या सरदाराच्या घरी भांडी घासण्याचं काम करणारी एखादी महिला आणि तिचा मुलगा जर त्या विजापूरच्या दरबारातला मोठा सरदार झाला असेल तर त्याच्या मागं केवळ त्याचं कर्तृत्व होतं, त्याच्या मागं त्याचा पराक्रम होता, त्याचे अथक परिश्रम होते, हे समजावून घेतलं पाहिजे. शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यातला संघर्ष सांगत असताना बऱ्याचदा अफजल खान हा मूर्ख होता, त्याला काही अक्कल नव्हती, तो वेडपट होता, महाराज गोड बोलले त्याच्याशी, त्याला भेटायला बोलवलं आणि त्याला मारून टाकलं, अशा प्रकारच्या कथा समोर येतात. यात तथ्य नाही. राम आणि रावणाचं युद्ध याची वर्णनं करत असताना राम जेवढा भव्य होता तेवढाच रावण हाही मोठा होता हे दाखवणं गरजेचं आहे. तोच प्रकार इथंही आहे. शिवाजी महाराज हुशार होते, प्रतिभावंत होते, विलक्षण कल्पक होते, पण समोरचा शत्रू असलेला अफजल खान हा देखील साधा नव्हता. अफजल खान हा देखील कसलेला सेनापती होता, कडवा योद्धा होता, अत्यंत शूर सेनापती होता, हे लक्षात घेऊन या संघर्षाकडे पाहिलं पाहिजे. अफजल खानानं शिवाजी राजांच्या विरुद्ध लढाईला जात असताना खूप मोठी तयारी केलेली होती. अफजल खानाच्या या तयारीचं वर्णन जे आहे ते सगळं वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये आपल्याला सापडतं.
कृष्णाजी अनंत सभासदानं अफजल खानानं दरबारामध्ये विजापूरमध्ये काय प्रतिज्ञा केलेली आहे ते लिहिलेलं आहे. अफजल खान असं म्हणाला होता की शिवाजी म्हणजे काय, त्या चढे घोडिया निशी कैद करून विजापुराच घेऊन येतो. कोण शिवाजी राजा, काय शिवाजी राजाची काळजी करताय? त्याला घोड्यावर बसून त्याच्या घोड्यासह घोडा फरफटत ओढून मी विजापूरच्या दरबारात येईन, अशा प्रकारची प्रतिज्ञा करून अफजल खान विजापुरातनं बाहेर पडलेला होता. कवींद्र परमानंद याच्या शब्दात सांगायचं झालं की जो शिवाजीराजांचा समकालीन आहे, जो शिवाजीराजांबरोबर आग्रा भेटीला महाराजांबरोबर होता, त्याच्या शिवभारतामध्ये त्यानं लिहिलेलं आहे की अली आदिलशहानं अफजल खानाला अशी सूचना केलेली होती की शिवाजीच्या जीवनरूपी धान्याला आग लावण्याशिवाय दुसरं काही करू नकोस. म्हणजे शिवाजीराजांचा समूळ विनाश करणं हेच आदिलशहाच्या विजापूरच्या दरबारातल्या प्रसंगाचं सार होतं. शिवाजीराजांविरुद्ध अफजल खानाला अपॉइंट करत असताना शिवाजीराजांचा संपूर्ण पराभव करणं, जिवंत अथवा मृतावस्थेत शिवाजीराजांना विजापूरच्या दरबारात आणणं, एवढं एकच काम अफजल खानाला दिलेलं होतं. त्याच हेतून अफजल खान हा विजापूरच्या दरबारातनं बाहेर पडलेला होता, याचं विस्मरण होऊन चालणार नाही. अफजल खान हा कसलेला सेनापती होता. अफजल खान हा कपटनीतीमध्ये आणि कारस्थानांमध्ये अत्यंत तज्ज्ञ होता. शत्रूला भेटीला बोलवायचं, कपटनीती करायची आणि शत्रूचा विनाश करायचा, त्याला मारून टाकायचं, ही अफजल खानाची सवय होती. सिरियाचा राजा कस्तुरी जंगा म्हणून होता, त्याला अफजल खानानं भेटायला बोलवलं आणि त्याला मारून टाकलेलं होतं. शिवाजीराजांचे मोठे बंधू संभाजीराजे हे अफजल खानाबरोबर कनकगिरीच्या लढाईत गेलेले होते. तिथं एक बनावट चकमक करून अफजल खानानं संभाजीराजांना मारलं असा भोसले कुटुंबियांचा आरोप होता, अशी शंका त्यांना प्रदीर्घ कालखंडामध्ये होती. रणदुल्ला खान या सरदाराकडं शहाजीराजे आणि अफजल खान हे सुरुवातीला काम करत होते. दोघांमध्ये स्पर्धा होती, स्पर्धा निकोप नव्हती. आदिलशहाची ज्यावेळी शहाजीराजांवर इतराजी झाली त्यावेळी शहाजीराजांना कैद करून विजापूरला आणण्याची जी भूमिका आणि जे काम ज्या सरदाराला दिलेलं होतं तो सरदार हा अफजल खान होता. अफजल खान आणि शिवाजीराजे यांच्या संघर्षाला शहाजीराजांचा पूर्वीचा संघर्ष हाही विचारात घ्यावा लागेल. शहाजीराजांना कैद करणारा, संभाजीराजांना मारणारा अफजल खान हा भोसले घराण्याचा शत्रू होता. अफजल खान हा देखील भोसले घराण्याला अत्यंत पाण्यात बघत होता. शहाजीराजांचं विजापूरच्या दरबारातलं वर्चस्व हे अफजल खानाला सहन होत नव्हतं. ही सगळी बॅकग्राऊंड जी आहे ती शिवाजीराजे आणि अफजल खान यांच्यातला संघर्ष समजावून घेत असताना विचारात घेणं गरजेचं आहे. शहाजीराजे हे विजापूरच्या दरबारातले मोठे सरदार होते. शहाजीराजांना मानणारा एक विजापूरच्या दरबारात सरदारांचा मोठा वर्ग होता. शहाजीराजे हे रणदुल्ला खानाचे आवडते सरदार होते.
या सगळ्या गोष्टी शहाजीराजांचा स्पर्धक असलेल्या अफजल खानाला आवडत नव्हत्या. अशा शहाजीराजांच्या मुलाविरुद्ध आपल्याला मोहीम दिली आणि त्याचा पराभव करण्याची आपल्याला संधी मिळाली, यासारखी अफजल खानासाठी आनंदाची गोष्ट नव्हती. अफजल खान हा साठीला आलेला होता. अफजल खानाचं वय बरंचसं होतं. शिवाजीराजे हे ऐन तिशीत होते, तिशीच्याही आत होते. दोघांच्या वयातलं अंतर लक्षात घेतलं पाहिजे, दोघांच्या अनुभवातलं अंतर लक्षात घेतलं पाहिजे. अनुभव ही गोष्ट लढाईमध्ये अनेकदा उपयोगी पडणारी गोष्ट आहे. अफजल खानाला लढायांचा, कपट कारस्थानांचा खूप मोठा अनुभव होता. असा अनुभव असलेला अफजल खान एका बाजूला आणि फारसा अनुभव नसलेले शिवाजी महाराज दुसऱ्या बाजूला, असं हे विषमयुद्ध आहे. भारतीयांचा इतिहास जर बघितला तर भारतीय राज्यकर्ते हे शत्रूशी सुद्धा अतिशय प्रामाणिकपणानं वागलेले आहेत. शत्रूला आक्रमण केल्यानंतर प्रेमानं वागणारे भारतीय राज्यकर्ते आहेत. पृथ्वीराज चौहान याची कथा आपल्याला विसरून चालणार नाही. मोहम्मद घोरी हा पृथ्वीराज चौहान यांच्यावर चालून आला. दोन वेळा त्याला पराभूत केल्यानंतरही पृथ्वीराजानं सोडून दिलं. तिसऱ्या वेळी पृथ्वीराज चौहान यांचा पराभव झाल्यानंतर मात्र त्यांचा मृत्यू झाला. शत्रूवर दया दाखवायची, शत्रूच्या कपट कारस्थानांना बळी पडायचं हा भारतीयांचा हजार वर्षाचा इतिहास होता. परकीय आक्रमकांनी याचाच फायदा घेतला. वास्को the gamma Calicut बंदरामध्ये उतरला, तो एक प्रवासी म्हणून उतरला. त्याला आश्रय देणाऱ्या झामोरीन नावाच्या इथल्या स्थानिक राजाचा त्यानं पराभव केला आणि कॅलिकत ताब्यात घेतलं. भारतीयांविरुद्ध परकीय आक्रमकांनी यायचं, त्यांचा पराभव करायचा, त्यांच्याशी कपट कारस्थानांनी वागायचं आणि भारतीय राज्यकर्त्यांना या कपट कारस्थानांना उत्तरच देता येत नाही, अशी परंपरा या देशामध्ये हजार वर्ष चालू होती. ती परंपरा संपली ती शिवाजीराजे आणि अफजल खान यांच्या भेटीच्या वेळी. अफजल खानानं कपट केलं, कारस्थान केलं, शिवाजीराजांना भेटीला बोलवून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. शिवाजीराजांच्या जागेवर कोणीही असता तरी तो या कपट कारस्थानांना बळी पडला असता. शिवाजीराजे हे या कपट कारस्थानाला बळी पडले नाहीत. शिवाजीराजांनी अतिशय जोरदार प्रत्युत्तर दिलं आदिलशहाला, अफजल खानाला, भारतीयांच्या शत्रूला. आणि अफजल खानाचा त्याच्याच पद्धतीनं, ज्या कपटी आणि कारस्थानी पद्धतीनं तो शिवाजीराजांना मारायला आला होता, त्याला चोख प्रत्युत्तर दिलं आणि महाराजांनी अफजल खानाचा पराभव केलेला आहे. मी मित्रांशी मित्रासारखं वागेन, पण माझा विनाश करण्यासाठी एखादा शत्रू आला असेल तर त्याला मी दयामाया दाखवू शकत नाही, हे शिवाजी महाराजांनी स्वतःच्या कृतीतनं दाखवून दिलेलं आहे. ते अफजल खान आणि महाराजांच्या या भेटीच्या प्रसंगात दाखवून दिलेलं आहे. हा भेटीचा प्रसंग हा यासाठी महत्त्वाचा आहे. शिवाजीराजांनी अफजल खानाचा केलेला पराभव, शिवाजीराजांनी अफजल खानावर मिळवलेला विजय हा भारतीयांच्या हजार वर्षाच्या इतिहासातला भारतीय राज्यकर्त्यांनी परकीय आक्रमकाविरुद्ध मिळवलेला सगळ्यात मोठा विजय आहे. परकीयांच्या दगाबाजीला, परकीयांच्या कपटीपणाला भारतीय समर्थपणानं उत्तर देऊ शकतात हा आत्मविश्वास शिवाजीराजे आणि अफजल खानाच्या भेटीमुळं जो आहे तो भारतीय राज्यकर्त्यांना, भारतातल्या नागरिकांना आणि इथल्या भूमिपुत्रांना मिळालेला आहे. म्हणून शिवाजी महाराज आणि अफजल खानाची भेट आणि अफजल खानाचा पराभव हे भारताच्या इतिहासातलं सोनेरी पान आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट घेतली आणि अफजल खानाचा पराभव केला. इथं ही घटना संपत नाही, त्यापूर्वीची पार्श्वभूमी हीही समजावून घेतली पाहिजे. अफजल खान हा विजापुरातून महाराजांविरुद्ध चालून येत असताना अफजल खानाबरोबर आलेले सरदार बघा, पिलाजीराव मोहिते, शंकराजी मोहिते, झुंजारराव घाडगे सरदार, घाडगे सरकार, याशिवाय छत्रपती शिवाजी राजांचे चुलत चुलते मंबाजीराजे भोसले अशी मातब्बर मराठा सरदार जे आहेत ते अफजल खानानं त्याच्यासोबत घेतलेले आहेत. शिवाजीराजांनी उघड्या मैदानावर यावं यासाठी अफजल खानानं खूप प्रयत्न केले. खरं पाहता शिवाजीराजे आणि अफजल खान यांच्यातला हा संघर्ष हे एक मानसशास्त्रीय युद्ध आहे. अतिशय ताकदीनं अफजल खान ते खेळलेलं आहे, तितक्या सामर्थ्यशालीपणानं शिवाजीराजेंनी त्याला उत्तर दिलेलं आहे, हे समजावून घेतलं पाहिजे. शिवाजीराजे असं म्हणत होते की मी स्थानिक भूमिपुत्रांचं राज्य निर्माण करतो आहे, मी देवाचं आणि धर्माचं राज्य निर्माण करतो आहे, मला परकीय आक्रमकांचं राज्य नको आहे. हे लक्षात आल्यानंतर अफजल खानानं विजापुरावरून येत असताना, फलटणपर्यंत येत असताना जे आहे ते तुळजापूर आणि पंढरपूर या देवस्थानांना धक्का पोचवला, या देवाची विटंबना करण्याचा प्रयत्न केला, असेही कागदपत्र सापडतात, अशीही माहिती समोर येते. हे करण्यामागचा अफजल खानाचा हेतू हा राजकीय हेतू होता. असं केल्यावर तरी शिवाजीराजा उघड्या मैदानावर येईल आणि जर शिवाजीराजा असं करूनही उघड्या मैदानावर आला नाही तर शिवाजीराजा लोकांना, रयतेला, प्रजेला जे सांगतो आहे, सोबतच्या सहकाऱ्यांना जे सांगतो आहे ते चुकीचं आहे असं म्हणता येईल, असं अफजल खानाला नक्की वाटत होतं. शिवाजीराजांच्या लक्षात आलं की आपण उघड्या मैदानावर यावं यासाठी अफजल खान प्रयत्न करतो आहे. शिवाजीराजे उघड्या मैदानावर आले नाहीत. खरं पाहता या मानसशास्त्रीय लढाईचा पहिला भाग शिवाजीराजांनी इथं जिंकलेला होता. अफजल खान हा फलटणला आला. फलटणला शिवाजीराजांचे नातेवाईक असलेले बजाजीराजे नाईक निंबाळकर यांना अफजल खानानं कैद केले. अफजल खानाची अपेक्षा होती आता तरी शिवाजीराजे उघड्या मैदानावर येतील. त्यावेळच्या साधनसामग्रीचा आणि सैन्याचा विचार केला तर शिवाजीराजांकडे जे सैन्य होतं ते 4-4.5 हजाराचं सैन्य होतं. अफजल खान 12 हजाराची कसलेली आर्मी विजापूरची घेऊन आलेला होता. अनेक लढायांमध्ये अफजल खानाबरोबर लढलेले अत्यंत मातब्बर सैनिक आणि सेनापती जे आहेत ते अफजल खानाबरोबर होते. अशा परिस्थितीमध्ये उघड्या मैदानावर शिवाजी महाराजांना अफजल खानाचा पराभव करणं खूप दूर राहिलं, अफजल खानाशी मुकाबला करणंही शिवाजी राजांना शक्य नव्हतं. अफजल खानानं त्याच्या सैन्यामध्ये घोडे आणले होते, हत्ती आणले होते आणि साधन सामग्रीची ददाद नव्हती. एवढ्या मोठ्या आक्रमण करणाऱ्या सैन्याला उत्तर देण्याची शिवाजीराजांच्या स्वराज्याची त्यावेळी ताकद नव्हती. अफजल खानाचं सैन्य जसं अनेक लढायांमधून तावून सुलाखून बाहेर पडलेलं होतं, तशी शिवाजीराजांच्या सैन्याची अवस्था नव्हती. मावळ भागातल्या आणि स्वराज्यातल्या नांगर धरणाऱ्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये त्यांच्या हातातला नांगर काढून शिवाजीराजांनी तलवारी दिलेल्या होत्या आणि त्यांच्याकडून महाराजांनी भविष्यात असामान्य पराक्रम करून घेतला, परंतु त्या पराक्रमाची सुरुवात जी आहे ती या प्रतापगडच्या लढाईत झाली. म्हणजे महाराजांचं सैन्य कमी होतं, महाराजांचं सैन्य हे अनुभव नसलेलं होतं, नौखं सैन्य होतं. या उलट अफजल खानाचं सैन्य तयारी ही देखील विषम होती. त्यामुळं उघड्या मैदानावर यायचं महाराजांनी टाळलेलं आहे. आपले नातेवाईक बजाजी निंबाळकर यांना अफजल खानानं कैद केल्यानंतर महाराज स्तब्ध राहिले, शांत राहिले. पांढरे खराडे नावाचे एक सरदार अफजल खानाच्या सैन्यात होते. पांढरे खराड्यांचे आणि महाराजांची संबंध चांगले होते. महाराजांनी त्यांना मध्यस्थ घातलं आणि अफजल खानाला तडजोड करून बजाजी नाईक निंबाळकरांना सोडायला लावलं. अफजल खानानं बजाजी नाईक निंबाळकरांकडं भली मोठी खंडणी मागितली. खंडणीची रक्कम बजाजी नाईक निंबाळकरांनी अफजल खानाला दिली आणि बजाजी नाईक निंबाळकरांची सुटका झाली. बजाजी नाईक निंबाळकरांची सुटका झाल्यानंतर अफजल खान पुढच्या प्रवासाला निघाला. आपल्या नातेवाईकाची सुटका करून घेण्यात शिवाजीराजे यशस्वी झाले. शिवाजीराजे उघड्या मैदानावर गेले नाहीत. याशिवाय आणखी एक गोष्ट राजांच्या लक्षात आली की अफजल खान हा धनाचा लोभी आहे. अफजल खानानं पैसे घेऊन बजाजी राजे नाईक निंबाळकर यांना सोडलं, याचा अर्थ अफजल खाना हा पैशासाठी काहीही करू शकतो याची दखल शिवाजीराजांनी घेतलेली आहे. अफजल खान हा फलटणकडून पुण्याकडे गेला असता, पण शिवाजीराजांनी अफजल खान फलटणकडून पुण्याकडे जाऊ नये याची दक्षता घेतली आणि शिवाजीराजांनी यावेळी प्रतापगड गाठलेला आहे. प्रतापगड हा किल्ला हा राजांनी स्वतः बांधकाम केलेला किल्ला आहे. हा किल्ला तुम्ही अलीकडच्या कालखंडात सगळ्या किल्ल्याच्या चारी बाजूनं फिरून पाहिला तर लक्षात येईल की या किल्ल्याला 17व्या शतकातल्या साधनसामग्रीचा विचार करता संपूर्ण वेढा घालणं हे कदापि शक्य नाही. प्रतापगडचा किल्ला हा असा किल्ला आहे की ज्या किल्ल्याला वेढा घालणं हे कुठल्याही शत्रूला त्या काळात शक्य झालं नसतं. अत्यंत अवघड किल्ला होता, अत्यंत अवघड परिसर होता आणि म्हणूनच शिवाजीराजांनी प्रतापगडचा किल्ला हा लढाईची रणभूमी म्हणून स्वीकारला. शिवाजीराजे हे प्रतापगडच्या दिशेने गेले हे लक्षात आल्यानंतर अफजल खानाला नाईलाजानं, अत्यंत नाईलाजानं अफजल खानाला त्याची वाट बदलून फलटणकडून वाईला यावं लागलं. वाईचा अफजल खान 12 वर्ष सुभेदार होता, त्या परिसराची त्याला माहिती होती आणि शिवाजीराजे प्रतापगडावर गेले तर तिथपर्यंत जाऊन महाराजांना पकडण्याची आणि मारण्याची त्याची स्वतःची महत्त्वाकांक्षा होती, त्याच्या स्वतःची तयारी होती. अफजल खानाला शिवाजीराजांचं राज्य नको होतं, अफजल खानाला शिवाजीराजांचा खजिना नको होता, शिवाजीराजांचा प्रदेशही नको होता. त्याला अली आदिलशहाचा आदेशच होता की केवळ शिवाजी, फक्त शिवाजी नव्हे, शिवाजी आणि शिवाजी एवढी एकच व्यक्ती तुला पाहिजे आहे, एवढी एकच व्यक्ती घे आणि तू माझ्याकडे ये, त्याशिवाय दुसरं मला काहीही नको, हे अली आदिलशहानं सांगितलं असल्यामुळं अफजल खानाला वाईचा मार्ग धरावा लागला. त्याला केवळ शिवाजीराजे पाहिजे होते हे शिवाजीराजांनाही माहिती होतं. अफजल खान स्वराज्यावर चालून आला. ही बातमी शिवाजीराजांच्या सैनिकांना कळाल्यानंतर, शिवाजीराजांच्या सहकाऱ्यांना कळाल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती हे समजावून घेतलं पाहिजे. एका वेळी शिवाजीराजे किती आघाड्यांवर लढलेले आहेत हे समजून घेण्यासाठी हीही गोष्ट गरजेची आहे. शिवाजीराजे राजगडावर होते. राजगडावर शिवाजीराजांनी त्यांच्या सहकाऱ्यांची सगळ्यांना एकत्र घेतलं, त्यांची बैठक घेतली, आजच्या भाषेत मिटिंग बोलवली. त्या मिटिंगमध्ये शिवाजीराजे आणि त्यांचे सहकारी एकत्र बसले. काय करावं हा प्रश्न शिवाजीराजांनी सगळ्या सहकाऱ्यांना विचारला. सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलं, आपलं स्वराज्य नवं आहे, आपली ताकद कमी आहे, आपल्याकडे सामर्थ्य कमी आहे, अफजल खान हा मोठा सरदार आहे, तो प्रचंड सैन्य घेऊन आलेला आहे, त्याकडे साधन सामग्री अधिक आहे, तेव्हा आपण सला करा, सला करा म्हणजे तह करा, मांडवळी करा आजच्या भाषेमध्ये. हा सल्ला शिवाजीराजांना दिला गेला. शिवाजीराजांच्या लक्षात आलं की आपले सहकारी घाबरलेले आहेत, आपले सहकारी हतवीर्य झालेले आहेत, लढण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये नाही आहे, लढण्याची मानसिकता त्यांच्यात नाही आहे. लढण्याची मानसिकता ही आपल्या सहकाऱ्यांमध्ये निर्माण करावी लागेल असं शिवाजीराजांना वाटलं. शिवाजीराजांनी ती वेगवेगळ्या पद्धतीनं केली. आपल्या हतवीर्य झालेल्या सहकाऱ्यांमध्ये लढण्याची मानसिकता शिवाजीराजांनी कशी निर्माण केली हे इतिहासाला माहिती नाही, त्याच्याबद्दलचे कोणते पुरावे नाहीत, त्याबद्दलची कोणती कागदपत्रं नाहीत. पण शिवाजीराजांनी हतवीर्य झालेल्या आपल्या सहकाऱ्यांना लढाईसाठी प्रवृत्त केलं. नुसतं प्रवृत्त केलं नाही तर त्यांना उभं केलं, त्यांच्या हातून पराक्रम घडवून घेतला आणि अफजल खान आणि त्याच्या सैन्याचा समूळ विनाश शिवाजीराजे करू शकले. हा पुढचा इतिहास आहे. शिवाजीराजांनी कौटिल्य अर्थशास्त्र वाचलं होतं किंवा नाही याच्याबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद असतीलही, पण कौटिल्य अर्थशास्त्रामधली अनेक उदाहरणं शिवाजीराजे स्वतः जगत होते. कौटिल्यानं अर्थशास्त्रात असं नमूद केलेलं आहे की राजानं आपल्याला दैवी शक्ती आणि पाशवी शक्ती वश आहेत, सैतानी शक्ती आपल्याला अंकित आहेत, अशा अफवा सैन्यामध्ये आणि सामान्य रयतेमध्ये पसरवाव्यात, त्याचा फायदा राजाला होतो. शिवाजीराजांना हे नक्की माहिती होतं.
आपले सगळे सहकारी हतवीर्य झालेले आहेत, अफजल खानाची सलाह करावा असं म्हणतात. हे कळाल्यानंतर एके दिवशी शिवाजीराजांनी सांगितलं, पहाटेचे शिवाजीराजे जे ते जागे झाले. कृष्णाजी अनंत सभासदानंच त्या प्रसंगाचं वर्णन केलेलं आहे. शिवाजीराजांचं सगळं अंग घामानं भिजलेलं होतं. पहाटे जागे झाले, महाराजांनी गड जागा केला आणि सांगितलं की भवानी माता माझ्या स्वप्नात आलेली होती, ती माझी कुलदेवता आहे. तुळजापूरची भवानी माता हिनं स्वप्नात येऊन मला दृष्टांत दिला आणि भवानी मातेनं सांगितलेलं आहे की अफजल खान हा मोठा शत्रू आहे, पण तुझ्या हस्ते मी अफजल्यास मारविते, तू चिंता करू नकोस. सगळ्या घाबरलेल्या, थोड्याशा चिंतेत पडलेल्या शिवाजीराजांच्या सहकार्याचं मनोधैर्य त्याच्यामुळं नक्की वाढलेलं आहे. शिवाजीराजांच्या स्वप्नात भवानी माता आली का, तिनं शिवाजीराजांना दृष्टांत दिला का आणि असा प्रकार असू शकतो का, याबद्दल वाद निर्माण करता येतील. मला स्वतःला असं वाटतं की छत्रपती शिवाजीराजांनी त्यांच्या अंगात भवानी मातेचा संचार झाला किंवा स्वप्नात भवानी माता आली, तिनं महाराजांना दृष्टांत दिला, ही गोष्ट केवळ आपल्या सैनिकांचं सहकाऱ्यांचं मनोधैर्य वाढावं यासाठी शिवाजीराजांनी केली. जो राजा हातात गंडे बांधत नाही, दोरे बांधत नाही, जो राजा कोणतेही मुहूर्त बघून लढाया करत नाही, जो राजा कर्मकांडात कधी अडकलेला नाही, तो राज्यकर्ता अशा पद्धतीनं दैवाचे मला दृष्टांत झाले असं ज्यावेळी सांगतो त्यावेळी त्याचा हेतू त्यापेक्षा वेगळा असला पाहिजे हे समजावून घेतलं पाहिजे. शिवाजीराजांकडे माणूस म्हणून बघितलं पाहिजे. माणूस म्हणून शिवाजीराजांनी केलेला पराक्रम समजावून घेतला तरच शिवाजीराजे हे आपल्याला परमेश्वरापेक्षा मोठे आहेत हे समजू शकतं. अन्यथा शिवाजीराजांच्या पराक्रमाला आपण चमत्कारांची जोड दिली तर चमत्कार मोठे होतात, चमत्कार करवून घेणारे मोठे होतात आणि शिवाजीराजांचा पराक्रम छोटा होतो हेही लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर एवढंच उत्तर आहे की शिवाजीराजांनी त्यांच्या अंगात भवानीचा संचार झाला असं सांगून आपल्या सहकाऱ्यांना जागं केलं, आपल्या सहकाऱ्यांचं मनोधैर्य वाढवलं आणि त्यांना लढाईसाठी तयार केलं. शिवाजीराजे प्रतापगडावर जाऊन पोहोचलेले होते. त्यानंतरच्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजीराजांच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट सातत्यानं तुम्हाला जाणवेल की शिवाजीराजांच्या आयुष्यात निखळ आनंदाचा एकही प्रसंग नाही. कोणत्याही मोठ्या आनंदाच्या घटनेच्या अगोदर किंवा नंतर एखादा मोठा दुःखाचा प्रसंग जो आहे तो घडलेला आहे. आनंद आणि दुःख समान मानून तळ हातावर शीर घेऊन लढणारा आणि हातात निखारे घेऊन धावणारा शिवाजीराजांसारखा दुसरा राज्यकर्ता जगाच्या इतिहासात सापडत नाही. शिवाजीराजे प्रतापगडावर जाऊन पोहोचलेले होते. शिवाजीराजांच्या पत्नी सईबाई साहेब आजारी होत्या. सईबाईंचा मृत्यू झाला 5 सप्टेंबर 1659 या दिवशी. महाराजांची आणि अफजल खानाची लढाई ही अगदी शेवटचा टप्प्यामध्ये येत होती. अशावेळी सईबाईंचा मृत्यू झालेला आहे. पत्नीच्या मृत्यूनंतर, अत्यंत प्रिय पत्नीच्या वियोगानंतर तिच्या मृत्यूचं दुःख साजरं करायलाही शिवाजी महाराजांना वेळ नाही.
सईबाईंच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंत्यविधीला महाराज हजर राहिले. त्यानंतर आपला राणीवसा, आपला कुटुंब कबिला हा महाराजांनी आपल्या आईवर, जिजाऊ साहेबांवर सोपवलेला आहे आणि महाराज पुन्हा लढाईला सामील झालेले आहेत. शिवाजी महाराज हे आपल्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी महिना 2 महिने जे आहेत राजगडावर राहिले असं इतिहासात दिसत नाही. महाराजांना स्वतःचं वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून हिंदवी स्वराज्याचा लढा लढावा लागलेला आहे हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे काही गोष्टी आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. तानाजी मालुसऱ्यांनी हा प्रसंग बघितलेला आहे की आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतर आपला सहकारी, आपला मित्र, आपला राजा दुःख व्यक्त करत राजगडावर आपल्या कुटुंबियांसोबत बसलेला नाही. अगदी काही क्षणात तो जो आहे तो राजगडावरून बाहेर पडलेला आहे, प्रतापगडावर जाऊन पोचलेला आहे आणि रणभूमीवर लढाईसाठी उभा राहिलेला आहे. ज्या तानाजी मालुसऱ्यांनी हा प्रसंग पाहिलेला आहे ते तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण शिवाजीराजांना देण्यासाठी आल्यानंतर कोंढाण्याचा किल्ला शिवाजीराजांना जिंकायचा आहे हे लक्षात आल्यानंतर लग्न बाजूला ठेवतात. माझा राजा, माझा मित्र, माझा सहकारी स्वतःच्या पत्नीच्या मृत्यूचं दुःख बाजूला ठेवून जर आपलं कर्तव्य करत असेल तर लग्नासारखी गोष्ट बाजूला ठेवून मला लढायला उभं राहिलं पाहिजे. हा संस्कार शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या भेटीच्या वेळी आपल्या सर्व सहकाऱ्यांवर आणि सैनिकांवर केलेला आहे, हेही समजावून घेण्याची गरज आहे. शिवाजी महाराज हे प्रतापगडावर जाऊन पोहोचले. अफजल खानाला लढाई करायची नव्हती. त्याची नेहमीची मोडस ऑपरेंडी होती की कपटानं शत्रूला मारायचं. शत्रूला कपटानं मारणारा अफजल खान हा शिवाजी महाराजांना दिसत होता, पण महाराज ही या कलेत अगदीच अनभिज्ञ होते किंवा महाराजांना यातलं काही माहितीच नव्हतं अशातला प्रकार नव्हता. पुरंदरचा किल्ला महाराजांनी जे आहे ते तो त्यांच्या शत्रूकडून अशाच पद्धतीनं जिंकलेला होता. जावळीवर आकस्मिक छापा मारून महाराजांनी जावळी ही देखील जिंकलेली होती. महाराजांचं म्हणणं एवढंच होतं की मी माझ्या मित्रांशी आणि सहकाऱ्यांशी कपटानं वागणार नाही, पण जेव्हा कोणी माझ्याविरुद्ध शत्रू उभा राहील त्यावेळी मी त्याची गय करणार नाही.